मुंबईचं सुप्रसिद्ध मेहरा ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज ऑफिसच्या 50व्या मजल्यावर बसलेला आर्यन मेहरा, ज्याच्या एका सहीवर करोडोंचे व्यवहार ठरतात. कडक स्वभाव, भेदक नजर आणि चेहऱ्यावर कधीही न बदलणारे भाव. आर्यनला जगाने कोल्ड हार्टेड बिझनेसमन हे नाव दिलं होतं. पण आज आर्यनच्या समोर एक फाईल होती, जी त्याच्या बिझनेसची नाही, तर त्याच्या आयुष्याची होती. "सर, ती मुलगी बाहेर आली आहे," त्याच्या सेक्रेटरीने घाबरतच सांगितलं. "आत पाठव." आर्यनचा आवाज बर्फासारखा थंड होता. दरवाजा उघडला आणि आत आली ईश्वरी. साधी सुती साडी, डोळ्यात प्रचंड भीती, पण स्वाभिमान तितकाच जागा. ईश्वरी एका मध्यमवर्गीय कुटुंबातली मुलगी, जिच्या वडिलांवर आर्यनच्या कंपनीचं 50 लाखांचं कर्ज होतं. आर्यनने तिच्याकडे न पाहताच एक कागद समोर सरकवला. "या करारावर सही कर आणि तुझे वडील आजच जेलमधून बाहेर येतील." ईश्वरीने थरथरत्या हाताने तो कागद उचलला. त्यावर लिहिलं होतं, "पुढील 6 महिने तुला आर्यन मेहराची पत्नी म्हणून राहावं लागेल. हे केवळ एक नाटक असेल, पण जगासमोर तू मेहरा खानदानाची सून असशील." ईश्वरीचा आवाज फुटत नव्हता. पण मीच का? आणि 6 महिन्यांनंतर काय?" आर्यन खुर्चीवरून उठला आणि तिच्या अगदी जवळ आला. त्याच्या परफ्यूमचा सुगंध ईश्वरीला अस्वस्थ करत होता. आर्यनने तिच्या कानापाशी वाकून हळू आवाजात म्हटलं, "6 महिन्यांनंतर तू कोण आहेस हे मला देणघेणं नाही. पण तोपर्यंत तू माझी आहेस. फक्त माझी." ईश्वरीने डोळे मिटले आणि त्या करारावर सही केली. तिला माहीत नव्हतं की ही सही तिला एका अशा चक्रव्यूहात अडकवणार आहे, जिथे प्रेम कमी आणि द्वेष जास्त होता. त्याच रात्री आर्यनच्या जुन्या बंगल्यात एक गूढ फोन खणखणला. "काम झालं आहे. ती जाळ्यात अडकली आहे." आर्यन फोनवर कोणाशी तरी बोलत होता. त्याच्या चेहऱ्यावर एक क्रूर हास्य होतं. कोण होती ईश्वरी? आणि आर्यनने तिलाच का निवडलं? हे केवळ एक नाटक होतं की कोणत्यातरी मोठ्या बदल्याची सुरुवात? ईश्वरीने त्या कागदावर सही केली, तेव्हा तिला वाटलं की तिच्या आत्म्याचा एक तुकडा जणू तिथेच सोडून दिला. आर्यनच्या ऑफिसमधून ती बाहेर पडली, तेव्हा तिच्या डोळ्यासमोर फक्त एकच ध्येय होतं, आपल्या वडिलांना तुरुंगातून बाहेर काढायचं. पण त्या क्षणापासून तिचं आयुष्य पूर्णपणे बदलणार होतं, याची तिला पुसटशीही कल्पना नव्हती. संध्याकाळ झाली. ईश्वरी घरी पोहोचली, तेव्हा तिच्या आईचा फोन आला. "ईश्वरी, तुझ्या बाबांना जामीन मिळाला. आर्यन मेहराने सगळं कर्ज भरलं आणि त्यांना सोडवलं. तू कुठे आहेस बेटा?" आईच्या आवाजात आनंद आणि आश्चर्य दोन्ही होतं. ईश्वरीला समाधान वाटलं. किमान तिचं बलिदान वाया गेलं नव्हतं. पण त्याचवेळी तिच्या मनात एक भीतीची लहर आली. आता पुढे काय? ती आर्यन मेहराची कॉन्ट्रॅक्ट वाईफ बनणार होती. दुसऱ्या दिवशी सकाळी ईश्वरीला आर्यनच्या ऑफिसमधून फोन आला. एका अलिशान गाडीत एक ड्रायव्हर तिला घ्यायला आला होता.
ती गाडी थेट मेहरा विलाकडे निघाली. मेहरा विला म्हणजे मुंबईतील सर्वात भव्य आणि गूढ बंगल्यांपैकी एक. उंच भिंती, सुरक्षेची कडेकोट व्यवस्था आणि आतमध्ये काय दडलं आहे याची कोणालाच कल्पना नव्हती. बंगल्याच्या दारात गाडी थांबली. ईश्वरीने बाहेर पाहिलं. प्रचंड मोठा बंगला, आजूबाजूला घनदाट झाडी आणि हवेत एक अनामिक शांतता. ती गाडीतून उतरली आणि तिचं स्वागत करण्यासाठी आर्यनची खास मैत्रीण आणि बिझनेस पार्टनर शनाया उभी होती. शनाया दिसायला अत्यंत सुंदर, पण तिच्या डोळ्यात एक प्रकारचा गर्व आणि कुटिलपणा स्पष्ट दिसत होता. "Welcome to Mehra Villa, Mrs Mehra," Shanaya हसत म्हणाली, पण त्या हसण्यात एक उपहास होता. "मी शनाया, आर्यनची बिझनेस पार्टनर आणि बरंच काही." ईश्वरीला शनायाचा सूर लगेचच खटकला. ही नक्कीच आर्यनच्या जवळची व्यक्ती असणार याचा तिला अंदाज आला. शनायाने तिला बंगल्याच्या आत नेलं. आतमध्ये पाऊल टाकताच ईश्वरीला जाणवलं की हा बंगला केवळ विला नसून एक राजवाडा होता. महागडी फर्निचर, दुर्मिळ चित्रकला, झुंबर, सगळं काही अत्यंत राजेशाही होतं. "तुझी खोली वरती आहे. आर्यनने खास तुझ्यासाठी तयार केली आहे," शनाया म्हणाली. "पण एक लक्षात ठेव, या घरात प्रत्येक गोष्टीला काही नियम आहे आणि आर्यनचे नियम म्हणजे तोडण्यासाठी नाही." शनायाने एका नोकराला हाक मारली आणि ईश्वरीला तिची खोली दाखवायला सांगितलं. ईश्वरी तिच्या खोलीत पोहोचली. ती सुद्धा एखाद्या राजकन्येच्या खोलीसारखी होती, पण तिला तिथे आरामदायक वाटत नव्हतं. तिला वाटत होतं जणू काही ती एका सोन्याच्या पिंजऱ्यात कैद झाली आहे. रात्र झाली. ईश्वरी तिच्या खोलीत एकटीच बसली होती. खिडकीतून बाहेर पाऊस पडत होता. तिला तिच्या आईवडिलांची आठवण येत होती. अचानक तिच्या खोलीचा दरवाजा उघडला. आर्यन आत आला. तो पूर्णपणे ब्लॅक सूटमध्ये होता आणि त्याच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. "कसं वाटतंय माझ्या पिंजऱ्यात?" आर्यनने उपहासात्मक स्वरात विचारलं. ईश्वरीने त्याच्याकडे पाहिलं. "तुम्ही माझ्या वडिलांना वाचवलंत, त्यासाठी धन्यवाद. पण हे नाटक कधीपर्यंत चालेल?" आर्यन तिच्या जवळ आला. "जोपर्यंत मला हवं आहे तोपर्यंत. आणि आता तू माझी पत्नी आहेस हे लक्षात ठेव. जरी हे नाटक असलं तरी जगासमोर तू माझी आहेस." आर्यनने तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि तिचा स्पर्श ईश्वरीला विजेच्या झटक्यासारखा लागला. ती थोडी मागे सरकली. "तू घाबरू नकोस. मी तुझ्याशी जबरदस्ती करणार नाही. पण या घरात तुला माझ्या नियमांनुसार चालावं लागेल," आर्यन म्हणाला. "उद्या सकाळी नाश्त्याच्या टेबलावर भेटू. आणि हो, उद्यापासून तुझ्यावर काही जबाबदाऱ्या असतील. या घराची सून म्हणून तुला वागावं लागेल." तो निघून गेला, पण त्याच्या शब्दांनी ईश्वरीच्या मनात भीतीचं घर केलं होतं.
तिला रात्रभर झोप लागली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी ईश्वरी नाश्त्याच्या टेबलावर पोहोचली. तिथे आर्यन, शनाया आणि आर्यनची आई मिसेस मेहरा बसल्या होत्या. मिसेस मेहरा दिसायला जरी शांत दिसत असल्या तरी त्यांच्या डोळ्यात एक कठोरपणा होता. ही आहे ईश्वरी, माझी नवीन सून, आर्यनने तोंडात घास घेत म्हटलं. मिसेस मेहराने ईश्वरीकडे थंड नजरेने पाहिलं. तुझ्याबद्दल ऐकून आहे. एका गरीब कुटुंबातून आलेली. पण आता तू मेहरा खानदानाची सून आहेस. त्यामुळे तुला आमच्या परंपरा आणि नियमांनुसार वागावं लागेल. शनाया हसली. हो ना, मिसेस मेहरा. गरीब कुटुंबातून आलेल्या मुलींना हे सगळं शिकायला वेळ लागतो. ईश्वरीला शनायाचा तो उपहास सहन झाला नाही. मी गरिबीतून आले असले तरी माझ्याकडे संस्कार आहेत आणि स्वाभिमान आहे. मला तुमच्या नियमांनुसार चालायला काही हरकत नाही, पण माझ्या स्वाभिमानाला धक्का लागल्यास मी सहन करणार नाही. ईश्वरीचं हे बोलणं ऐकून आर्यनने तिच्याकडे आश्चर्याने पाहिलं. त्याला वाटलं होतं की ती घाबरलेली आणि शांत मुलगी असेल. मिसेस मेहराने तिला एक काम दिलं. आज संध्याकाळी आमच्याकडे एक मोठी पार्टी आहे. Business party. तू त्या पार्टीची तयारी बघ. आणि हो, मेहरा खानदानाला शोभेल अशाच पद्धतीने तयारी कर. ईश्वरीने हे आव्हान स्वीकारलं. तिला वाटलं की हे एक नाटक आहे, तर ती ते उत्तम प्रकारे करेल. दुपार झाली. ईश्वरी पार्टीच्या तयारीची पाहणी करत होती. अचानक तिला बागेत एक लहान मुलगी दिसली. ती एकटीच खेळत होती. ईश्वरी तिच्या जवळ गेली. तुझं नाव काय बेटा? ईश्वरीने विचारलं. माझं नाव रिया, त्या मुलीने उत्तर दिलं. तू कोण आहेस? मी ईश्वरी. मी इथे नवीन आले आहे, ईश्वरी म्हणाली. तू एकटीच का खेळतेयस? रिया हसली. मला कोणी नाही खेळायला. माझे बाबा बिझी असतात आणि आई तर. रियाने बोलणं थांबवलं. ईश्वरीला रियाबद्दल सहानुभूती वाटली. ती रियाशी बोलत असतानाच शनाया तिथे आली. रिया, तू इथे काय करतेयस? चल आतमध्ये, आर्यनने तुला बाहेर खेळायला बंदी घातली आहे ना, शनाया रागाने म्हणाली. ईश्वरीला धक्का बसला. आर्यनने लहान मुलीला खेळायला बंदी का घातली असेल? संध्याकाळ झाली. पार्टी सुरू झाली. बंगल्याचा हॉल दिव्यांच्या रोषणाईने उजळून निघाला होता. मोठमोठी बिझनेसमन आणि त्यांच्या पत्नी तिथे उपस्थित होत्या. ईश्वरीने सुंदर साडी नेसली होती आणि ती खूपच आकर्षक दिसत होती. आर्यनने सगळ्यांसमोर ईश्वरीची ओळख करून दिली. ही माझी पत्नी ईश्वरी मेहरा.
प्रत्येकजण ईश्वरीकडे आश्चर्याने पाहत होता, कारण आर्यनने अचानक लग्न केल्याची बातमी कोणालाच माहीत नव्हती. एका क्षणी ईश्वरी एकटी उभी असताना एक वृद्ध गृहस्थ तिच्या जवळ आले. ते आर्यनच्या वडिलांचे जुने मित्र होते. "तुम्ही खूप सुंदर दिसत आहात, मिसेस मेहरा," ते म्हणाले. "आर्यनने खूप चांगली निवड केली आहे." ईश्वरीने हसून धन्यवाद दिलं. "पण मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतंय," ते पुढे म्हणाले. "तुम्ही अगदी हुबेहूब अनाहिता सारख्या दिसता." ईश्वरीला धक्का बसला. अनाहिता? कोण अनाहिता? ते गृहस्थ थोडे गोंधळले. अनाहिता, आर्यनची पहिली पत्नी. ती काही वर्षांपूर्वी एका अपघातात. त्यांचं बोलणं पूर्ण होण्याआधीच आर्यन तिथे आला. त्याच्या चेहऱ्यावर रागाचे भाव स्पष्ट दिसत होते. "मिस्टर शर्मा, तुम्ही इथे काय करत आहात? चला, मी तुम्हाला दुसऱ्या पार्टीत घेऊन जातो." आर्यनने त्यांना ओढतच तिथून घेऊन गेला. ईश्वरीला अनाहिता या नावाचा अर्थ कळला नव्हता, पण तिच्या मनात एक नवीन संशय निर्माण झाला. आर्यनची पहिली पत्नी होती आणि ती अपघातात मरण पावली. मग आर्यनने तिला याबद्दल का सांगितलं नाही? पार्टी संपली. सगळे पाहुणे निघून गेले. ईश्वरी तिच्या खोलीत परत आली. तिच्या मनात अनेक प्रश्न घोळत होते. अनाहिता कोण होती आणि आर्यनने तिच्याशी का लग्न केलं होतं? अचानक तिला तिच्या खोलीच्या दारात एक सावली दिसली. कोणीतरी हळूच खोलीत शिरलं. ईश्वरीने पाहिलं तर ती शनाया होती. तिच्या हातात एक जुना फोटो होता. "तुम्हाला अनाहिताबद्दल जाणून घ्यायचं आहे ना?" शनाया कुटील हसत म्हणाली. "ती होती आर्यनची पहिली पत्नी, जी तुमच्यासारखीच दिसायची आणि तीसुद्धा एका भयानक अपघातात मारली गेली." शनायाने तो फोटो ईश्वरीच्या हातात दिला. ईश्वरीने फोटो पाहिला आणि तिच्या डोळ्यात भीती दाटली. त्या फोटोमध्ये आर्यन एका सुंदर मुलीसोबत उभा होता. ती मुलगी अगदी ईश्वरीसारखीच दिसत होती. "आणि तुम्हाला माहीत आहे का, त्या अपघातानंतर आर्यन पूर्णपणे बदलला. तो इतका क्रूर का झाला हे तुम्हाला माहीत आहे का?" शनाया पुढे म्हणाली. "तो फक्त एका गोष्टीचा बदला घेत आहे आणि त्या बदल्यासाठीच त्याने तुमच्याशी लग्न केलं आहे." ईश्वरीच्या डोक्यात विचारचक्र फिरू लागले. आर्यनने तिच्याशी लग्न केलं ते केवळ बदल्यासाठी. पण कशाचा बदला? आणि अनाहिताच्या मृत्यूचा आणि तिचा काय संबंध होता? ती तर केवळ तिच्या वडिलांचे कर्ज फेडण्यासाठी इथे आली होती. शनायाने तिच्या कानाशी वाकून म्हटलं, "या घरात तुम्हाला केवळ एक कठपुतळी म्हणून वापरलं जात आहे, ईश्वरी. आणि या नाटकाचा शेवट काय असेल हे फक्त आर्यनला माहीत आहे." शनाया हसून निघून गेली.
ईश्वरीच्या हातात तो फोटो होता. तिला पूर्णपणे धक्का बसला होता. तिच्या डोळ्यासमोर अनाहिताचा तो हसरा चेहरा दिसत होता, जो तिच्या चेहऱ्यासारखाच होता. आर्यनने तिला अनाहिताच्या जागी आणलं होतं. पण का? त्याच क्षणी आर्यनच्या अभ्यासिकेत आर्यन एका डायरीचे पाने चाळत होता. ती डायरी अनाहिताची होती. आर्यनच्या डोळ्यात अश्रू होते. मी बदला घेणारच, अनाहिता. तुझ्या मृत्यूचा बदला. आणि त्यासाठी मला कोणालाही वापरावे लागले तरी मी मागे हटणार नाही. त्याने एका फोटोकडे पाहिलं. तो फोटो अनाहिता आणि एका लहान मुलीचा होता, तीच लहान मुलगी रिया. रिया ही अनाहिताची मुलगी होती. मग शनाया रियाला बाहेर का जाऊ देत नव्हती? आणि अनाहिताच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी आर्यन ईश्वरीचा वापर का करत होता? ईश्वरीचा आणि अनाहिताचा काय संबंध होता? हे केवळ एक नाटक होतं की एका भयानक सत्याची सुरुवात? पुढील भागात ईश्वरीला मेहरा विलामध्ये अनाहिताशी संबंधित काही गूढ वस्तू सापडतात, ज्यामुळे तिला अनाहिताच्या मृत्यूमागे काहीतरी भयानक सत्य दडलं आहे याचा संशय येतो. दरम्यान आर्यन आणि ईश्वरी यांच्यात एक क्षण असा येतो, जेव्हा त्यांना एकमेकांबद्दल काहीतरी वेगळं जाणवतं. पण जुन्या शत्रूची एंट्री होते आणि तो आर्यनच्या जीवनात पुन्हा संकट निर्माण करतो. तुम्हाला हा भाग कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया आणि उत्सुकता जरूर कळवा.